RRC network प्रस्तुत लोकसभा महासंग्राम, जनतेच्या मनातील कौल. मी विवेक राऊत आपलं सर्वांचं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि उमेदवार प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. अशाही या धावपळीमध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील आपल्या भेटीला आले आहेत. त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया त्यांच्या या मतदारसंघात विकासाची काय भूमिका आहे किंवा त्यांची काय स्ट्रॅटर्जी आहे, मतदारांना ते काय सांगत आहेत आणि त्यांच्या विजयासंदर्भात त्यांची किती त्यांना हमी आहे, या संदर्भात जाणून घेऊया. सर, तुमचं स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार बंधू आणि भगिनी.
लोकसभा निवडणूक सुरू झाली आहे. जवळपास तुम्हाला मला वाटते कमी वेळ मिळाला आहे, कारण उमेदवारी दाखल करण्यापासून ते आतापर्यंत. तर सुरुवातीला माझा पहिलाच प्रश्न आहे की केंद्रीय काँग्रेसने आपला अजेंडा जाहीर केला आहे, परंतु आपल्या अकोला लोकसभा मतदारसंघाचा एक वेगळा अजेंडा असायला पाहिजे. तुमचा काही असा वेगळा अजेंडा आहे का?
अकोल्याचा डेफिनेटली वेगळा अजेंडा राहील. अकोल्यासाठी विकास सध्या खूप महत्त्वाचा होऊन बसलेला आहे. त्या दोन तीन गोष्टी आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अकोला जर जिल्हा पाहिला तर हा एक ॲग्रिकल्चर बेस्ड डिस्ट्रिक्ट आहे खूप मोठा. म्हणजे इथचं शेती आणि औद्योगिक धंदे शेतीच्या आधारावरच आहेत. तर जोपर्यंत इथचा शेतकरी समृद्ध होत नाही, इथची शेती चांगली होत नाही, तोपर्यंत इथचा बिझनेस वाढणार नाही, इथच्या इंडस्ट्रीज वाढणार नाही. इंडस्ट्री वाढल्याशिवाय इथची बेरोजगारी जाणार नाही आणि बेरोजगारी जर कमी झाली तर आपोआप इथचं क्राईम वगैरे ह्या त्या सगळ्याच गोष्टी कमी होतील. आता पहिली गोष्ट अशी आहे की अकोला एक 20 वर्षापूर्वी इंडियामध्ये largest cotton growing district होती, नंबर 1 होती. आणि म्हणजे स्वातंत्र्यापासून आता मागच्या 20 वर्षापासून ती आता 25 च्या आतसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे काय झालं की इथच्या कॉटन इंडस्ट्री संपल्या, इथच्या मिल संपल्या, इथं बेरोजगारी वाढली आणि शहराची पण इथं बिलकुल डेव्हलपमेंट नाही आहे. त्याच्यामुळे पहिली प्रायोरिटी राहील इथच्या शेतकऱ्याला प्राधान्य देणं. त्याच्यानंतर इथं दुसरा प्रॉब्लेम हे राहील की त्याच्या आधारित जे इथं उद्योगधंदे आहेत, इथच्या इंडस्ट्रीज आहे, त्या कशा डेव्हलप करायच्या. व इथं आपण काही textile zone, tax free textile zone करू शकतो का? इथं टॅक्स फ्री डाळ आणि ऑइल याच्या इंडस्ट्री हे उभारू शकतो का? एक इथं क्लस्टर, ऑल इंडियाचं ऑइलचं क्लस्टर तयार करू शकतो का? त्या हिशोबाने सगळं विचार करावा लागेल. त्याच्यानंतर इथं मेन प्रॉब्लेम आहे खारड पान पट्ट्याचा. त्याच्यामुळे इथं इतकी चांगली जमीन असताना सुद्धा जे <clears throat> शेतीचं जे उत्पन्न आहे म्हणजे पर एकरेज जे आहे ते कमी आहे. त्याच्यामुळे इथं आपल्याला एक जोड नदी प्रकल्प करावा लागेल. म्हणजे अनेक नद्या आजूबाजूला जे असतील, पेनगंगा असेल, इकडे नर्मदा असेल, हे असेल, याच्याशी करून जोड नदी प्रकल्प करून पूर्ण जिल्ह्यामध्ये पाण्याची व्यवस्था करता येईल का? अकोल्यातली नदी आहे तिला डेव्हलप करता येईल का? तिचं बँकिंग करता येईल का? तिचं पाणी रोखून ते साचून इथं गावात शॉपिंग मॉल्स, त्याच्या आजूबाजूला वॉटर स्पोर्ट्स आणि इथची पाण्याची पातळी वाढवता येईल का? म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे. त्याच्यानंतर अकोलाचा एक चांगली गोष्ट आहे की इथं खूप मोठं मेडिकल हब आहे, ते डेव्हलप करता येईल का? गव्हर्नमेंटच्या माध्यमातून इथच्या मेडिकल हबसाठी काही करता येईल का? त्याच्यानंतर एज्युकेशनचं खूप मोठं सेंटर आहे इथं, कोचिंग क्लासेस अतिशय चांगले आहेत, इथनं खूप विद्यार्थी मेडिकल, इंजिनिअरिंग, IITला जातात. तर त्याचंही एक काहीतरी मोठं एक हे डेव्हलप करता येईल का? एखादा पूर्ण एज्युकेशन एरियाज गव्हर्नमेंटनी सँक्शन करावा, 300-400 एकरचा एखादा एरिया, सगळे कोचिंग क्लासेस तिथंच सगळ्या मुलांच्या व्यवस्था, राहणं वगैरे आणि डिफरंट कोचिंग क्लासेस त्या सेक्टरमध्ये घेऊन म्हणजे एक असं हब तयार करता येईल का? जसं IITचं हब तयार केलं बँगलोरला, तसं इथं करता येईल का? कारण की इथं मुंबई पुण्याहूनही येतं आणि एक चांगलं रेप्युटेशन इथच्या कोचिंग क्लासेस, मेडिकल्सचं, डॉक्टर्सचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं आपण इथं डेव्हलप करायला पाहिजे.
नक्कीच एक सुंदर व्हिजन तुम्ही ठेवलं आहे आणि सर्व सामूहिक असं व्हिजन मला असं वाटतं. निवडणुकीत समोर जाताना बऱ्याचशा अडचणी असतात. आपला हा लोकसभा मतदारसंघ जो आहे याच्यामध्ये जातीय समीकरण खूप पाहिलं जातं. आजच्या स्थितीला उमेदवारामध्ये बघितलं तर दोन मराठा उमेदवार आपण आहात, आपण एक उमेदवार आहात आणि आपल्या प्रतिस्पर्धी एक मराठा उमेदवार आहे. त्यामुळे मराठा समाज, कुणबी समाज यांचं ध्रुवीकरण होऊ शकतं असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, यावेळेसची जी परिस्थिती आहे आणि यावेळेस मी मतदारांचं जी विचारांची प्रगल्भता पाहिलेली आहे, म्हणजे याच्यात जे पाहिलेलं आहे तर मला वाटतं यावेळेस जातीपातीचे बंधनं बऱ्याच प्रमाणात आता तुटून गेलेली आहे. एकंदरीतपणे लोकांना जातीचा, धर्माचा, समाजातला, घरातला कॅन्डिडेट नको आहे, त्यांना काम करणारा कॅन्डिडेट पाहिजे. त्याच्यानंतर लोकांना लोकसभेत आपले कोण प्रश्न ठेवील, हे ठेवेल, हे पाहिजे. शेतकऱ्यांना असं वाटतं की त्यांची बाजू कोण मांडेल, बिझनेसवाल्यांना वाटतं की आमच्या बिझनेससाठी कोण बोलेल. तर ह्या सगळ्या गोष्टीत यावेळेस लोक मला वाटते ती जातीपातीची जी बंधनं आहेत ते झिडकारून लोक यावेळेस मतदान करतील. मतदार हा प्रगल्भ झालेला आहे, विचारांनी प्रगल्भ झालेला आहे, हे सगळं त्याला माहीत आहे. थोडंफार जातीय धर्मीकरण, ध्रुवीकरण होईल, पण यावेळेस ते चित्र मला दिसत नाही आहे. यावेळेस बहुतांश सगळे धर्माचे, सगळे समाजाचे लोक तर येत आहेत आणि ही या देशाच्या डेव्हलपमेंटसाठी ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. कारण की मी लोकांना जेव्हा सांगतो की बा माझा धर्म राष्ट्रधर्म आहे, पहिला धर्म म्हणजे माझा राष्ट्रधर्मच आहे. राष्ट्राप्रती प्रेम, त्याच्याप्रती आस्था आणि त्याची माझं <clears throat> एकच उद्दिष्ट आहे किंवा जाती विरहित समाज आणि एकच ध्येय आहे किंवा या देशातील सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
लोकसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षापासून म्हणजे 2019मध्ये आपल्याला उमेदवारी मिळणार होती, परंतु ती काही तांत्रिक बाब झाली आणि ती झालं. तेव्हापासून तुम्ही मतदारांच्या संपर्कात आहात आणि आपला संपर्कही दांडगा आहे, परंतु तेव्हा जो संपर्क होता तो एक कार्यकर्ता म्हणून होता, आता संपर्क आहे तो उमेदवार म्हणून आहात. तर आता संपर्क करताना तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे?
<clears throat> खूप चांगला रिस्पॉन्स आहे. लोक मीटिंग्सला येतात, छोट्या छोट्या गावात सुद्धा गर्दी करतात, रस्त्याने थांबतात, भेटतात. त्याच्यानंतर मी अकोल्याला एक 5-6 संवाद सभा घेतल्या, म्हणजे भाषण न ठेवता लोकांना प्रश्न विचारायला लावले, त्यालाही भरपूर मोठा प्रतिसाद भेटला. एक उमेदवार म्हणून लोकांच्या प्रश्नांना उत्तर देण्यात मला खूप आनंद वाटला. ह्या पद्धतीची प्रकारची पद्धत कोणीही इथं ह्याच्या पहिले अवलंबलेली नाही. लोक सहसा जातात, फक्त भाषणं देतात आणि मतदारांचं मत जाणून घेत नाहीत. तर मी ज्या पद्धतीने प्रचार केलेला आहे तो एक वेगळी पद्धत मी यावेळेस अवलंबून, किंवा तुम्ही मला प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांचं मी उत्तर दिलं आणि त्याला खूप मोठी हिंमत लागतं.
बरोबर.
हां, नुसतं मतदारांवर भाषण देऊन आपलं मत थोपल्यापेक्षा त्यांचं मत जाणून घेणं आणि त्यांच्या विचार काय आहेत, त्याच्यातनं काय आहेत, अशा बऱ्याचशा नवीन आयडिया भेटतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत आणि मला वाटतं तो एक चांगला प्रचाराचा हे राहिलेला आमचा.
नक्कीच सर. सर, पुढचा प्रश्न माझा असा आहे की सामाजिक, औद्योगिक, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, दळणवळण, पायाभूत सुविधा, रोजगार, युवक, महिला सक्षमीकरण, पर्यटन, धार्मिक स्थळ, साधन, आपल्या आत्ताच तुम्ही या सगळ्या संदर्भात बोलला, तर भविष्यात समजा आपण निवडून आलात तर याची काही स्ट्रॅटेजी आणि कसा निर्णय घेणार आहात या संदर्भातला?
निश्चित आता त्याला <clears throat> 2-3 गोष्टी. एकदा तिथं आलं की सगळ्यात पहिले जे आहे की इथं बेसिकली जी रुरल सिस्टीम आहे ती डेव्हलप करावं लागेल. कारण की तुम्ही जर एक विचार केला, लोक नेहमी शहर डेव्हलप करण्याकडे मागे लागत आहे, पण आपलं जे हे आहे म्हणजे इकॉनॉमी जी आहे आपल्या देशाची ही ग्रामीणवरच आधारित आहे.
विजन आहे ती ग्रामीणमध्ये आहे.
कारण की आपल्या देशाची जी जवळपास 18% GDP आहे ती डायरेक्ट ॲग्रिकल्चरमध्ये जे उत्पन्न होते त्याच्यात होते. 28% आपले उद्योगधंदे जे आहेत ते डायरेक्टली ॲग्रिकल्चर बेस्ड हे आहे. आणि जवळपास नाही म्हटलं तरी अजूनही एक 20-22% शेतकरी जो माल विकत घेतो, म्हणजे ट्रॅक्टर आहे, अवजार आहेत, कीटकनाशक आहे, बियाणे आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत, तो इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करतो, तो डिझेल कन्झ्युम करतो, तो बाकीचे दळणवळणाची साधनं वापरतो. जवळपास 60% देशाचं उत्पन्न 60-65% हे ॲग्रिकल्चरवर आहे. आणि आपण काय केलं की तोच सगळ्यात जास्त निग्लेक्ट केला. म्हणून त्याच्यामुळे ॲग्रिकल्चरचं मॉडर्नायझेशन होणं, ते प्रत्येक जिल्हा लेवलला होणं, अकोल्यातही सगळ्या पद्धतीचं ॲग्रिकल्चर आलं पाहिजे, पारंपरिक ॲग्रिकल्चर असलं पाहिजे, मॉडर्न सॉइललेस ॲग्रिकल्चर आलं पाहिजे, व्हर्टिकल फार्मिंग आलं पाहिजे, शेतकऱ्यांना इथं व्यवस्थित पाणी भेटलं पाहिजे, दिवसाची वीज भेटली पाहिजे. त्याच्यानंतर उद्योगधंद्यांना इथं व्यवस्थित फॅसिलिटीज भेटल्या पाहिजे, नवीन उद्योग कसे येतील इथं, इनोव्हेटिव्ह इंडस्ट्री कशी येईल, या सगळ्या गोष्टीचा सर्वांगीण विकास करावा लागते. तुम्ही नुसतं असं म्हणू शकत नाही की बा मी फक्त सिटी डेव्हलप करेल आणि शहर नाही, किंवा नुसतं आपलं खेडेपाडे किंवा ॲग्रिकल्चर नाही, नुसतं ॲग्रिकल्चर डेव्हलप करेल आणि शहर नाही करणार असे नाही. हे एक कॉम्बिनेशन आहे, हे दोन्ही एकमेकावर आधारित आहे आणि हे दोन्ही डेव्हलप करावं लागेल आणि याचा नॅशनल लेवलला विचार करावा लागेल.
नक्कीच सर. मागील लोकसभा निवडणूक पाहिल्या आपण आतापर्यंत, तर जेव्हा जेव्हा तिहेरी लढत झाली आहे तेव्हा फायदा तिसऱ्या पक्षाला झाला आहे. यावेळेस सुद्धा तिहेरी लढत असल्याचं सांगलं जातं.
असं मला एकंदरीत वाटत नाही. मागच्या दोन्ही वेळेस जर तुम्ही पाहिलेलं आहे तर अकोला जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेम काय व्हायचा की जे इलेक्शन व्हायचं ते सरळ सरळ धर्माचीच लढाई असायची. जर तसं पाहिलं तर एक कॅन्डिडेट असायचा जो मुस्लिम समाजाचा असायचा, एक असायचा हिंदू धर्माचा आणि एक असायचा बौद्ध धर्माचा.
बरोबर.
त्याच्यामुळे ते ध्रुवीकरण होतं. पण मला वाटतं हळूहळू आता ही बंधनं तुटत चाललेली आहे. यावेळेस लोक कॅन्डिडेट म्हणून माझ्याकडे पाहत आहेत. तिरंगी लढत याच्यासाठी नाही आहे म्हणणार आहे मी की इथं परंपरागत काँग्रेसचे 2.5 ते 3 लाख मतदार आहे, ही एक गोष्ट खूप मोठी आहे. त्याच्यानंतर यावेळेस काँग्रेसच्या सोबत शिवसेना आणि राष्ट्रवादी पण आहे, आम आदमी पार्टी आहे, प्रहार आहे आणि शेतकरी संघटना आहे, बाकीच्याही बऱ्याचशा पार्टीज त्याच्यासोबत आहे. त्याच्यामुळे जे मतदान आहे ह्या सगळ्यांचं जर एका गट मतदान केलं तर ते त्याचा आकडा बराच वर जातो आहे. BJPची जी ताकद आहे ती अर्धी तर इथं शिवसेना गेल्यामुळे अर्धी ताकद त्यांची तिथंच खचली. कारण की मला वाटतं दोन्ही जिल्ह्याचं म्हणजे अकोला आणि वाशिम आणि रिसोड तालुक्यातले जे दोन हे आहेत तालुके आहेत ते याच्यात जे येतात असं जवळपास 2,30,000 ते 2,40,000 पर्यंत मतदान शिवसेनेचं आहे. ते मतदान आज BJPकडे नाही आहे. त्याच्यामुळे तिथंच त्यांचं कंबरडं मोडलं गेलं आणि एवढं मतदान दुसरीकडनं खेचून आणण्याचं कठीण जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीतनं मला नाही वाटत की तिरंगी लढत आहे. यावेळेस महाविकास आघाडीची म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे आम आदमी पार्टी, प्रहार वगैरे बाकीच्या ज्या काही शेतकरी संघटना एक भक्कम बाजू आहे. तिरंगी लढत मला असं देत नाही आहे. तो पिक्चर क्रिएट केला जातो म्हणजे याचा आहे.
अच्छा, तो
हां, तसा पिक्चर नाही आहे. पण हे तुम्ही सुद्धा पेपरवर जर कॅल्क्युलेशन लिहिलं, मागच्या वेळेस 5,40,000 मतं भेटले होते.
हां, नक्कीच.
हां, ठीक आहे.
हां,
आज त्याच्यातनं 2.5 लाख मतं तुम्ही काढून टाका सरळ सरळ. त्याच्यानंतर खेड्यापाड्यामध्ये प्रचंड BJPच्या विरोधात नाराजी आहे, तर तुम्ही त्याचे नुसतं 50,000ही मतं काढले तरी, म्हणजे मी व्यक्तिगत कॅन्डिडेट म्हणून तुम्ही माझे मतं हे धरतच नाही आहे, पण एवढे जरी काढले तर BJP मला वाटते 2.5 लाख क्रॉस करेल की नाही मला शंका आहे.
यालाच धरून मी प्रश्न आहे माझा की 6 विधानसभा आहेत आणि 6 विधानसभा मिळून आपला लोकसभा मतदारसंघ आहे. आतापर्यंत काही उमेदवार तिथपर्यंत पोहोचलेच नाहीत. ज्या ठिकाणी म्हणजे गेल्या 20 वर्षात काही ठिकाणी पोहोचले नाहीत, अशा ठिकाणी उमेदवार पोहोचल्यानंतर जनतेची नाराजी स्पष्ट समोर येते आहे. काही उमेदवारांना तसा अनुभवही आला आहे. तुम्हाला असा काही अनुभव आला आहे का?
मला तसं येण्याचं कारण नाही, कारण की लोक जरी म्हणत असेल की डॉक्टर साहेब तुम्ही 5 वर्षापासून फिरताय, नाही, मी 5-6 वर्षापासून नाही फिरत आहे. मागच्या 30 वर्षाची ही माझी समाजामध्ये व्यक्तिगत लोकांपर्यंत भेटण्याची ही माझी इन्व्हेस्टमेंट आहे. मी जवळपास 30 वर्षापासून लोकांचे मिळतो. प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, त्यांचे धार्मिक कार्यक्रम असो, सोशल कार्यक्रम असो, घरचे कार्यक्रम असो, मग तो व्यापारी असो, तो डॉक्टर असो, इंजिनियर असो, शेतकरी असो, विद्यार्थी असो, प्रत्येकापर्यंत मी 30 वर्षापासून कंटिन्युअस भेटतोय, बोलतोय. तर लोक शेवटच्या 1-1.5 महिन्यात येतात, इलेक्शनमध्ये उभे राहतात, शेवटच्या 1.5 महिन्यात प्रचार करतात. हे कधीच मला वाटते सफल राहील असं मला नाही वाटत, कारण की तुम्ही 1.5 महिन्यात लोकसभा कशी काय लढणार आहे. मला वाटतं मतदारांनी पण विचार करावा की कोणीतरी तुमच्यापर्यंत 30 वर्षापासून पोचताय, तुमच्या प्रत्येक सुखात दुःखात मी सहभागी होतो आणि मी कधीही कोणत्याही एका विशिष्ट जातीशी किंवा याच्याशी निगडीत नाही. डॉ.अभय पाटील हा सगळ्या समाजामध्ये हे आहे. मराठीमध्ये म्हण आहे की बा पोटात धसून खावं लागतंय, तशी माझी परिस्थिती आहे.
नक्कीच सर. पुढचा माझा प्रश्न यालाच लागून आहे की 6 विधानसभा आहेत, 6 विधानसभामध्ये काही विधानसभा ज्या आहेत त्या गेम चेंजर ठरण्याची अशी शक्यता वर्तविली जात आहे. यामध्ये सर्वाधिक पूर्व अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघाचं नाव सर्वाधिक समोर आहे. तर याकडे तुम्ही कसं बघता की इकडे मागच्या वेळेस जर बघितला मतदारांची टक्केवारी तर काँग्रेसला त्यावेळेस कमी होती, यावेळेस काय वाटतं तुम्हाला?
तर मी एक साधी कॅल्क्युलेशन देतो. अकोल्यामध्ये BJPचा कॅन्डिडेट शिवसेना सोबत असताना काँग्रेसच्या कॅन्डिडेटच्या विरोधात जेमतेम मला वाटते 2200 मतांनी जिंकून आला. म्हणजे शिवसेना सोबत असताना आज शिवसेनेचे ते मतं त्या याच्यात नाही, म्हणजे ती एक गोष्ट. अकोटमध्ये जर पाहिलं तर तीच परिस्थिती आहे, 3-1 हजार मतदानांनी तिथं कॅन्डिडेट निवडून आला, जेव्हा की तिथेही शिवसेना सोबत होती. मूर्तिजापूरची जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर तीच होती. तिथचे विद्यमान आमदार हे मोठ्या अटीतटीच्या लढाईत शिवसेनेला घेऊन सोबत असताना सुद्धा तेवढ्याच मतांनी निवडून आलेले आहेत. रिसोड आज आम्ही निवडूनच आलेलो आहे, आमचा कॅन्डिडेट तिथे स्ट्रॉंग बाजू आहे.
बेसो बाळापूर
बाळापूरमध्ये नितीन देशमुख ते निवडून आलेले आहे. आणि तुम्ही जे पूर्वचे हे म्हणताय तिथं सुद्धा शिवसेना सोबत असताना तुम्ही फक्त 30-32 हजार मतांनी निवडून आलेले आहे.
उरला
आणि तिथेही त्यावेळेस धार्मिक ध्रुवीकरण झालं तर जी परिस्थिती आज नाही आहे.
त्याच्यामुळे आज शिवसेना सोबत आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहे. तुम्ही ह्या मताधिक्यांचं मागच्या विधानसभेचं जर हे केली, गणित हे केलं तर आज महाविकास आघाडी ही भक्कम परिस्थितीत आहे आणि मला असं वाटते की आम्ही विजयाचं लक्ष 100% गाठू.
गणित केलं आहे, 26 एप्रिल आता मतदान आहे, केवळ 5 दिवस उरले आहेत आणि तेव्हा तुमच्या मनात नेमकी काय भावना आता सध्या व्यक्त होत आहे?
हां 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 नाही, सध्या तर बस माझी तयारी चालू आहे. माझं एकच लक्ष आहे की मॅक्सिमम लोकांपर्यंत भेटणे, जितके नागरिकांशी भेटता येईल तितक्यांशी भेटणे आणि सगळ्यांना पहिली गोष्ट तर मतदानासाठी आवाहन करणे की बा तुम्ही मतदान करा. कारण की नागपूरमध्ये वगैरे जे मतदान झालं आहे मला वाटते 55% झालेलं आहे.
55% झालं.
हे लोकशाहीसाठी मला असं वाटत नाही. एकच अधिकार आपल्याला संविधानातनं जो महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्याचा प्रत्येकाने वापर करावा. मताचं टक्केवारी अकोला जिल्ह्यातील सगळ्या लोकांना विनंती करेल की त्यांनी 100% मतदान करावं, प्रत्येकाला मतदानासाठी प्रवृत्त करावं. कमी मतदान झालं की तुमचं स्वतःचं नुकसान त्याच्यातनं होतं आणि असा कॅन्डिडेट निवडून येतो की मग जो काही करत नाही आणि मग तुम्ही 5 वर्ष कोणाला तरी कोसत राहता आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा 5 वर्षांनी तेच करसाल तर तुमचं नाही, तुमच्या येणाऱ्या पिढीचं याच्यातनं नुकसान होत आहे. म्हणून मतदान करावं ही सगळ्यांना विनंती करतो.
सर, जाता जाता आपल्या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदारांना काय संदेश द्याल?
नाही, मी येथील सगळ्या मतदारातील लोकांना एकच हे करेल की तुम्ही मतदान करताना व्यवस्थित कॅन्डिडेट पहा की जो कोण तुमचा आवाज तिथं पोचू शकतो, कोण असा व्यक्ती आहे. सेकंडली, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की लोकसभेत जवळपास आज पाहिलं तर मला वाटतं जवळपास, म्हणजे एक्झॅक्ट आकडे माहीत नाही, पण 48% लोक जी आहेत की ते 10वी 12वीसुद्धा पास नाही आहेत, जे की आपल्या देशाचं सगळ्यात सर्वोच्चोत्तम लोकशाहीचं मंदिर आहे. निश्चित तिथं सुशिक्षित म्हणजे त्याला आपण फॉर्मल अँड अनफॉर्मल एज्युकेशन म्हणतो, म्हणजे औपचारिक आणि अनौपचारिक दोन्ही एज्युकेशन असलेला व्यक्ती तिथं पाठवावं लागेल आपल्याला. तसं जर नाही केलं तर निश्चित देशाचं नुकसान कुठं ना कुठं होत असेल. तो एक पूर्ण वेगळा विषय, त्याच्यावर आपण पूर्ण एक वेगळा इंटरव्ह्यू देऊ शकतो. म्हणून मी लोकांना विचारेल की जातीच्या धर्माच्या आधारावर मतदान करू नका. म्हणून मी लोकांना म्हणेल की जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडे रहने दो मयान. तर हे बाजूला ठेवा.
आणि व्यवस्थित योग्य कॅन्डिडेट तुमचा विषय तिथं, मग तो शेतकऱ्यांचा असो, विद्यार्थ्यांचा असो, बेरोजगारीचा असो, सामाजिक याचा असो, आरक्षणाचे मुद्दे असतील, एज्युकेशनचे मुद्दे असतील, ह्या देशाच्या डिफेन्सचे असतील, आपल्या इथे असलेले पाण्याचा विषय असतील, देशातील पाण्याची समस्याचं हे करावं लागेल, देश नदी जोडो प्रकल्प असतील, ह्या लेवलला विचार करणारा व्यक्ती तुम्हाला तिथं पाठवा, एवढीच मी सगळ्यांना विनंती करेल.
सर, आपण या आपल्या प्रचाराच्या धावपळीतून वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला, आमच्या स्टुडिओला आलात, त्याबद्दल मी RRC नेटवर्कच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो आणि आपणही आपलं अमूल्य मत द्या आणि या लोकशाहीचा हा उत्सव साजरा करा. भेटूया.
नमस्कार.